नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मित्र हो, आजचा व्हिडिओ हा अभिनंदनाचा आहे, कौतुकाच्या वर्षावाचा आहे. होय, कौतुकाचा वर्षाव मी करणार आहे, अभिनंदन करणार आहे त्या सगळ्या वीरांचं ज्यांनी आपल्या वक्तृत्वाने, ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने, ज्यांनी आपल्या अथक परिश्रमातून त्यांच्या पक्षाने त्यांना जे दिलं त्याची परतफेड म्हणून पक्षाला भरभरून यश दिलं, त्यासाठी त्यांच्या अभिनंदनाचा ठराव अनालायझरच्या व्यासपीठावरून मी मांडत आहे. असे अनेक व्यक्ती आहेत ज्यांचं अभिनंदन आपल्या सगळ्यांना मिळून करायचं आहे. हा अभिनंदनाचा ठराव आपण तर बघावाच बघावा, पण तो अन्य लोकांनाही पाठवावा आणि त्यांचं सगळ्यांनीच अभिनंदन करावं. इतका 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 व्हायरल करावा की हे अभिनंदन केंद्रीय भाजपाच्या पर्यंत गेलं पाहिजे आणि त्यांच्या पराक्रमाची पावती त्यांना मिळाली पाहिजे. म्हणून माझी आरंभालाच विनंती आहे की याला प्रचंड व्हायरल करा आणि या सगळ्या कर्तृत्ववान माणसांना, या सगळ्या वक्तृत्व प्रधान माणसांना कौतुकाच्या वर्षावात चिंब करून टाका. मंडळी, पहिल्यांदा मी तुम्हाला काही फोटो दाखवणार आहे. पटापट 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 1 2 3 4 5 जेवढे काही तुम्हाला बघता येतील तेवढे फोटो बघा. मी कॅमेरामॅनला सांगतोय की बाबा जरा दमाने दाखव, एक एक चेहरा नीट कळू दे. नाव कळलं असेल तर खाली कमेंट करा, कळलं नसेल तर आम्हाला माहीत नाही अशी कमेंट करा, कारण हे कळणं आवश्यक आहे, कारण हीच माणसं खरी कर्तृत्ववान आहेत. मंडळी, असं असतं, कर्तृत्ववान माणसाचे चेहरे कधी ते समोर आणत नाहीत, कधीच आणत नाहीत. त्यांना कधीही आपला चेहऱ्यानिशी लोकांनी ओळखावं असं वाटत नाही. म्हणूनच कर्तृत्ववान माणसं ही कर्तृत्ववान म्हणून जन्माला येतात, ते आपलं योगदान देतात. सगळ्यात पहिल्यांदा या माणसांना भाजपनं काय दिलंय हे मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा हे सांगावं लागेल, मग ती माणसं कोण आहेत, काय आहेत, त्यांनी काय कर्तृत्व दाखवलंय हे तुम्हाला मी सांगतो. यापैकी काही माणसांना, म्हणजे मी जे दाखवतोय त्यातली 3 माणसं अशी आहेत ज्यांना मंत्रीपद दिलं गेलंय. एक रामदास आठवले, जे आत्ताचं सरकार जाईपर्यंत मंत्री आहेत. 2 प्रकाश जावडेकर, जे माजी मंत्री आहेत केंद्रातले, या सरकारमध्येही मंत्री होते. आणि 3 डॉक्टर भागवत कराड, जे अर्थराज्यमंत्री म्हणून या सरकारमध्ये कार्यरत होते. यांच्या पक्षानं यांना सरकारमध्ये मंत्री म्हणून जबाबदारी दिली आहे. आणि गंमत म्हणजे एक कॉमन भाग असा आहे, तिघांनाही राज्यसभेवर घेतलंय. कॉमन भाग राज्यसभेवर घेतलाय, मंत्रीपद दिलंय, हे दोन्ही कॉमन भाग. आता आणखी 3 लोकांची यादी तुम्हाला मी दाखवतोय, ती बघून घ्या. एक आहेत अनिल बोंडे, दुसरे डॉक्टर अजित गोपछडे आणि तिसरे अशोक चव्हाण. यांनाही राज्यसभेवर घेण्यात आलं आहे, यांना खासदार करण्यात आलं आहे. आता एक भागवत कराड यांच्या संभाजीनगरमध्ये मिळालेलं यश सोडलं तर रामदास आठवलेंनी भाजपसाठी प्रचंड मोठं रान उठवलेलं आहे. प्रकाश जावडेकरांनी पुण्यात तर इतका प्रचार केलाय, इतका प्रचार केलाय की ते घरोघर जाऊन पोचलेत. आणि ते जे आत्ता आलेले खासदार आहेत त्यांच्या विजयामध्ये जावडेकरांचं योगदान खूप मोठं आहे. मराठवाड्यातल्या जवळपास ज्या जागा निवडून आल्यात भारतीय जनता पक्षाच्या, जवळपास ज्या जागा निवडून आल्यात 8 जागा होत्या. 8 जागांच्या पैकी मला वाटतं जालना एक काँग्रेसनं जिंकली आहे, बीड राष्ट्रवादीनं जिंकली आहे, लातूर एक काँग्रेसनं जिंकली आहे, नांदेड एक काँग्रेसनं जिंकली आहे, हिंगोली शिवसेना उबाठाने जिंकली आहे, इकडे शिवसेना उबाठाने धाराशिव एक जिंकली आहे. त्यामुळं 6-7 जागा फक्त गेल्यात 8 पैकीच्या. एक जागा मात्र, एक जागा आली आहे छत्रपती संभाजीनगरची, ज्याचे प्रमुख ज्याच्या ज्या भागात होते त्या भागवत कराडांचं हे प्रचंड मोठं योगदान, त्यासाठी त्यांचं कौतुक करायला पाहिजे. आठवलेंनी तर सभांचा धडाकाच लावलाय, धडाकाच लावलाय. म्हणजे इतक्या सभा, इतक्या सभा की देवेंद्र फडणवीसांचं रेकॉर्ड ब्रेक करून रामदास आठवलेंनी सभा घेतल्या, त्यांचंही अभिनंदन करायला हवं. प्रकाश जावडेकरांनी बारामतीत प्रचंड मोठी मेहनत घेतली, शिरूरमध्ये प्रचंड मेहनत घेतली, पुण्यामध्ये प्रचंड मेहनत घेतली. फक्त एक म्हणजे मुरलीधर मोहोळ काय प्रचंड मताने विजयी झालेत, बाकी जागांचं सोडून द्या, त्याचा विचार करायचा नसतो फारसा, काय फार महत्वाच्या नव्हत्या त्या. पण प्रकाश जावडेकरांचं याच्यासाठी मला अभिनंदन केलं पाहिजे की आपण जे काही फार मोठं योगदान पक्षासाठी दिलेलं आहे, पक्षाने आपल्याला खासदारकी मंत्रीपद देऊन जे कौतुक केलं त्याबद्दल. ते विदर्भात अनिल बोंडे यांचं तर विशेष कौतुक, त्यांनी आपल्या भागातल्या सगळ्या लोकसभेच्या जागा निवडून आणून 100% यश मिळवलंय, त्याबद्दल अनिल बोंडे यांचं प्रचंड मोठं कौतुक करायला पाहिजे. या अनिल बोंडेंना तर मंत्री सुद्धा केलेलं होतं, पक्षाने मंत्रीपद दिलं, खासदारकी दिली पराभूत झाल्यावर, म्हणून अनिल बोंडेंनी जी काही परतफेड पक्षाची केलेली आहे त्यासाठी त्यांच्या अभिनंदनाचा विशेष ठराव मी मांडतोय. आता दोन मोठ्या वीरांना आपल्या समोर मांडतोय, दोन मोठ्या वीरांना. एक भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित खासदार अशोक चव्हाण आणि नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अजित गोपछडे, या दोघांनी मिळून नांदेडला जे काही भरभरून योगदान दिलंय ना, म्हणजे खरं तर पडणारा उमेदवार होता, काहीच शक्य नव्हतं. नांदेड, आजूबाजूचा हिंगोली जो नांदेड जिल्ह्यात येतो, त्याच्या बाजूचा लातूर ज्याचा लोहा कंधार हा विधानसभा मतदारसंघ लातूर लोकसभा मतदारसंघात जातो, म्हणजे या मतदारसंघावर तीन तीन लोकसभा मतदारसंघाची मदार होते. नांदेड, हिंगोली आणि लातूर या तीनही विधानसभा मतदारसंघाचे निकाल तुम्हाला उत्तम पद्धतीने ठाऊक आहेत, अगदी उत्तम पद्धतीने ठाऊक आहेत. त्यामुळं त्यांनी जे पक्षासाठी योगदान दिलेलं आहे, जो काही पराक्रम दाखवलाय ना, त्यासाठी भाजपच्या वेलविशरनी, कार्यकर्त्यांनी त्यांचं विशेष अभिनंदन करायला पाहिजे. या दोन दोन खासदारांना शतशत वेळेला नमन करायला पाहिजे. इतकं मोठं कर्तृत्व यांनी दाखवलेलं आहे.
लिस्ट बड़ी लंबी है भैया, पढ़ते पढ़ते मैं थक जाऊंगा, लेते लेते ये नहीं थके, पढ़ते पढ़ते मैं थक जाऊंगा. ज्या मतदारसंघात प्रचंड मोठं यश मिळालंय त्या उमा खापरे यांच्याविषयी मी बोललोय. श्रीकांत भारतीय यांच्याविषयी मी बोललोय. त्यांनी तर सोलापूर त्यांच्या शिष्याला प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी काय योगदान दिलं आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. माढ्यात मोहिते पाटलांचं दूर जाणं हे कसं घडलंय तेही आपल्याला ठाऊक आहे. तिथे तर काय मोहिते पाटलांनाच एकाला आमदारकी दिलेली होती, रणजितसिंह मोहिते पाटील. मोहिते पाटलांचं दूर जाणं कसं काय घडलं, अनावश्यक असलेली माणसं कशी काय दूर जाऊ शकतात हे श्रीकांत भारतीय यांना विचारा, ते सांगतील. त्यामुळे श्रीकांत भारतीय, उमा खापरे यांच्याविषयी खूप बोलून झालंय, त्यामुळे मी त्यांच्याविषयी फार बोलणार नाही, पण त्यांचंही विशेष अभिनंदनाचा ठराव मी मांडतोय. कमेंट बॉक्समध्ये आपण सुद्धा यांचं विशेष अभिनंदन करणं आवश्यक आहे. प्रसाद लाड Mumbai मध्ये, आणि दुसरे म्हणजे वसंत खंडेलवाल, त्यांचा चेहरा मी तुम्हाला दाखवला होता. वसंत खंडेलवाल, प्रसाद लाड यांनी काय पराक्रम दाखवलाय बघायला पाहिजे, अभिनंदन करायला पाहिजे. अजून काही विदर्भातली नेते दाखवायचे, निलय नाईक, रमेश पाटील, रामदास आंबेडकर, प्रवीण पोटे यांचं खरंच कौतुक आहे ना. यांच्या यांच्या मतदारसंघात प्रचंड मोठं यश भाजपला मिळालेलं आहे आणि यांना भाजपने आमदारकी बहाल केलेली आहे, विधान परिषद बहाल केलेली आहे. त्यानंतर नगरमध्ये विजय मिळाला ते राम शिंदे, विधानसभेला पराभूत झाले म्हणून विधान परिषदेवर घेण्यात आलं आणि नगरमधला विजय राम शिंदेंनी पक्षासाठी अधिक सोयीचा केला, त्यांचंही अभिनंदन. प्रवीण दटके यांचंही अभिनंदन. आमच्या मराठवाड्यात रमेश कराड, राम पाटील रातोळीकर यांचा नंबर लागतो. त्यांनी सुद्धा जे काही प्रचंड मोठं योगदान पक्षासाठी दिलेलं आहे, पक्षाने त्यांना घरबसल्या आमदारकी प्रदान केल्याबद्दल त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करायला हवं. वसंत खंडेलवालांचंही अभिनंदन करायला हवं आणि धुळ्यातल्या अमरीश पटेलांचंही अभिनंदन करायला हवं की त्यांनी देखील प्रचंड मोठी मेहनत घेत पक्षाला यश मिळवून दिलंय. यांचं योगदान काय माहिती आहे तुम्हाला? यांचं योगदान आहे प्रचंड वक्तृत्वाने सभा दणाणून सोडणे, रात्रंदिवस मेहनत घेऊन भाजपच्या उमेदवारासाठी काम करणे आणि भाजपला अपेक्षित असलेल्या जागा मिळवून देणे, हेच या माणसांचं योगदान आहे. आणि या योगदानासाठी त्यांच्या अभिनंदनाचा ठराव मी मांडतोय. कृपया मला फोन करून असं का बोलावं असं म्हणू नका, मी चांगलंच बोलतोय, त्यांनी योगदान दिलंय असंच म्हणतोय. या योगदानाचं कौतुक आपण करायलाच हवं. नमस्कार.